शिवप्रतिष्ठान नानकर आयोजित शिवजन्मोत्सव दिनांक 17/3/2025 रोजी करण्यात आले. तसेच रविवार 16 मार्च 2025 रोजी रात्री 9 ते 11 वाजता शिवज्योत दौड केले दुर्गाडी ते गावदेवी मंदिर नानकर पाटीलपाडा येथे आणण्यात आली. दिनांक 17 मार्च 2025 रोजी शिवप्रतिमा पूजन व शिवमहाआरती मान्यश्री कल्पेश पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच रांगोळी स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. महिलांसाठी हळदी कुंकवाचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. भव्य मिरवणुकीत शिवकालीन सण व मराठी महिन्यातील समारंभाचे थीम प्रोजेक्ट सादर केले. तसेच नानकर पाड्यातील शिवभक्तांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले व महाप्रसादाचाही लाभ घेण्यात आले. उपस्थित सर्वांसाठी आकर्षक लकी ड्रॉ स्पर्धा तसेच सहभागी कलाभूषण कलाकारांसाठी विशेष लकी ड्रॉचे आयोजन केले आहे. या उत्सवात उत्कृष्ट वेशभूषा, किल्ले बांधणी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा यांच्यासाठी विशेष आकर्षक बक्षिसे आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, प्रजापती, भूपती, जलपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंतस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की, राज्यजननी जिजाऊ महाराज की. हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवराय. सालाबादप्रमाणे हा आमचा 11वा वर्ष आहे. अगदी धूमधडाक्यात आम्ही ही शिवजयंती मोठ्या उत्साहात सर्व तरुण वर्ग, लहान लहान वर्ग आणि आमचे वरिष्ठ या सर्वांच्या मदतीने हा कार्यक्रम आम्ही अगदी उत्साहात साजरा करतोय. कार्यक्रमाच्या रूपरेषेबद्दल सांगायचं झाल्यास आम्ही शिवज्योत किल्ले दुर्गाडी ते नांदकर अशी एक शिवज्योत आम्ही आयोजित केली जाते. तसेच आज शिवजयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे अभ्यंग स्नान आणि प्राणप्रतिष्ठा आमचे नांदकर गावचे उद्योजक, समाजसेवक श्री कल्पेश काशीनाथ पाटील आणि त्यांच्या सौ यांच्या हस्ते पार पाडण्यात आली. तसेच त्यानंतर महाराजांची आरती आणि त्यांची आरत आमच्या मंडळाचे कार्यकर्ते कृष्णा पाटील यांनी केलेली आहे. तसेच पुढील कार्यक्रमाबद्दल बोलायचं झाल्यास तर दुपारी 2 ते 3 या दरम्यान आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन महिलांनी काढलेल्या रांगोळीचे आम्ही परीक्षण करणार आहोत आणि त्यातून उत्कृष्ट अशा तीन रांगोळींना आम्ही प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे बक्षीस देणार आहोत. त्यासाठी आकर्षक बक्षीस आम्ही ठेवलेलं आहे. तसेच संध्याकाळी 4 वाजता महाराजांच्या मूर्तीची भव्य दिव्य अशी आम्ही मिरवणूक काढणार आहोत आणि या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे की या मिरवणुकीत आम्ही आमचे महिला वर्ग, तरुण वर्ग, तरुणी आमच्या लेझिम पथक सादर करणार आहेत. सोबत विविध प्रकारचे थोर व्यक्ती यांचे देखावे या रॅलीमध्ये आम्ही दाखवण्यात येणार आहेत. तसेच आमचं या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे की या कार्यक्रमामध्ये आम्ही एक थीम आम्ही दाखवणार आहे आणि या थीममध्ये आपल्या मराठी महिन्यातील जे 12 महिने आपले आहेत, या 12 महिन्यामध्ये जे येणारे आपले जे सण आहेत, या सणांची माहिती दाखवण्याचे आम्ही देखावे इथे दाखवले जाणार आहेत. आणि त्या दृष्टीने आमच्या महिला वर्गाने, आमच्या तरुणी, आमचे लहान वर्ग यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि हा असा आमचा जो थीमचा कार्यक्रम आहे, अत्यंत उत्कृष्ट असं होणार आहे. त्या म्हणजे की हा पूर्ण आमचा देखावा यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. तसेच आमची जेव्हा थीम नंतर आमच्या येथे 7 ते 7:30 महिलांसाठी आम्ही हल्दी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर 7:30 ते 9 आमचे शिवव्याख्याते श्री संजय चौधरी सर, काकडपाडा, शंभूदुर्ग प्रतिष्ठानचे ते सदस्य आहेत, यांचे आम्ही शिवव्याख्यान होणार आहे. त्याच्यानंतर रात्री 9 वाजता सर्वांसाठी महाप्रसाद आम्ही ठेवलेला आहे. भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि रात्री 10 वाजता आम्ही सर्व लहान मुलं, महिला वर्ग, तरुणी वर्ग यांच्यासाठी आम्ही वक्तृत्व स्पर्धा आणि अत्यंत आमचं एक वैशिष्ट्य म्हणजे आम्ही जिथे या कार्यक्रमासाठी जे उपस्थित राहणार आहेत त्या सर्वांसाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला आहे आम्ही. आणि या लकी ड्रॉमधून आम्ही भाग्यवान अशा 15 स्पर्धकांना आम्ही बक्षीस देणार आहोत. त्या बक्षिसाचे स्वरूप पण खूप अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचे आहेत. तसेच वक्तृत्व स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक, भाषण अशी भव्य दिव्य अशी आमच्या या कार्यक्रमाची रेलचल या शिवजयंतीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि या सर्वांच्या सर्व कार्यक्रमाची रूपरेषा तुम्हाला ऑनलाईन यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येणार आहे. जय शिवराय.
आज ज्यांच्यामुळे आपण सर्वांनी जे आज आपल्या भारतीय हिंदू धर्मातल्या सणांचा एक देखावा या ठिकाणी केला, ज्यांच्यामुळे आपल्या मंदिरावर कळस आहे, भगवा झेंडा आहे, त्यांची आज जयंती आहे. म्हणजेच आपल्या शिवबाची जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आणि मला आत्ता माहिती पडलं की प्रत्येक वर्षी इथं असा कार्यक्रम होत असतो आणि मी पहिल्यांदाच असा कार्यक्रम बघितलेला आहे. भरपूर छान, सुंदर, म्हणजे माझा शब्द नाही एवढा भारी सुंदर कार्यक्रम हा मला इथे आज बघायला भेटला. असाच कार्यक्रम नेहमी आपण नानकरचे प्रत्येक म्हणजे पाटीलपाडा असो किंवा कोळीवाडा असो किंवा बौद्धवाडी असो, प्रत्येक सणाला एक उत्साहाने साजरा साजरा करून अशा प्रकारचा काही ना काहीतरी एक देखावा असो किंवा चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आपण राबवत राहू अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्टेजवर आहेत.
आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया. पुण्यशील माता पिता, कुलस्वामिनी पावती.
धन्य माया जिजाऊ ही राजमाता प्रसवली, घडविण्या इतिहास. संत मूर्ती प्रगटली, अवतीर्ण धरेवरी. येई रैते सीताराया, आरती शिवराया.
आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया.
तलवार भवानी हाती, करी स्वराज्य रक्षण, नसे जाती धर्म भेद. चारी पुरुषार्थ जतन, राखी अली नारी लाज. दिले देवालयी स्थान, साकारिली राजनीती. युक्ती प्रयुक्ती लीलया, आरती शिवराया.
आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया.
नीतिवंत कुलवंत, योगी श्रीमंत थोर, तव शूरत्वाची गाथा. साता समुद्रा पार, हर हर महादेव. गरजे मावळे वीर, लीन स्वर संगीताचे. भावे स्वीकारी कार्या, आरती शिवराया.
आरती शिवराया, महाराजा वीर शौर्या, आरती शिवराया. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
दसरा सणामध्ये सहभागी असणाऱ्या कलाकारांना आणि त्यांच्या समवेत आमचे बाल कलाकार. प्रेक्षकांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. त्यांचा उत्साह वाढवायचंय. खरंच आपल्या कलाकारांनी खूप मेहनत घेतलेली आहे. दसरा सणामध्ये वैष्णवी बुधाजी फेटे.
विनंती करतो की त्यांनी अर्जापूर दादा यांचे शाल स्वागत करावे. जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.